नमस्कार, स्वागत आहे आपलं मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्कमध्ये. चिरंजीव परमेश्वर व श्रीशोका भाग्यश्री यांचा शाही विवाह सोहळा संपन्न. सविस्तर माहिती अशी की करंजाळा येथील उद्धव शामराव आमटे यांचे द्वितीय चिरंजीव श्री चिरंजीव परमेश्वर व कडाजी भानुदास माने राहणार रावणा यांची तृतीय कन्या चि श्रीशोका भाग्यश्री यांचा शाही विवाह सोहळा आज दिनांक चोवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी संपन्न झाला. या विवाह सोहळ्यास करंजाळा येथील माजी सरपंच श्री शिवाजीराव बामणे तसेच शिवसेनेचे फायरब्रँड नेते काकासाहेब वैद्य, नरहरी धुमक तसेच करंजाळा येथील इतर राजकीय, सामाजिक, शेतकरी तसेच रावणा येथील सर्व शेतकरी व अंबड तालुक्यातील सर्व राजकीय तसेच सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी करंजाळा येथील ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर माऊली आमटे व इतर मान्यवर तसेच सर्व मित्रपरिवार व आमटे परिवार व माने परिवारातील सर्व नातेवाईक मोठ्या संख्येने या विवाह सोहळ्यास उपस्थित होते. तर या विवाह सोहळ्यास शुभ आशीर्वाद श्री वेदशास्त्र संपन्न सुरेश महाराज रामदास यांनी दिले. तर या सर्व आलेल्या सर्व पाहुणे मंडळीचे आमटे परिवार व माने परिवाराचे वतीने जाहीर आभार. कॅमेरामन आमला वाघमारेसोबत प्रतिनिधी सुनील घुले, मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क, रावणा पराठा.